हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नऊ दिवस नऊ देवींचे दर्शन मी तुम्हाला घडवित आहे. तर बघा, आजचा आहे आठवा दिवस आणि मी तुम्हाला सा दाखवत आहे हिंगलाज भवानी मंदिर, जे की खूप सुंदर मंदिर आहे आणि हे बाऊपेठ एरियाच्या ज दरम्यान जवळपास आहे. थोडं आतमध्ये आहे, आतमध्ये जावं लागतं थोडं फिरून फिरून मंदिर. आणि मंदिर बघा खूप सुंदर आहे. इथे ओटी वगैरे भरायची होती, भरली. इथे गव्हाची आणि याची ओटी वेगवेगळी अशी भरायची होती. त्याचबरोबर इथे मुली वगैरे भरपूर दिसत होत्या. आजूबाजूचा अगदी परिसर मस्त, मन मोकळा मोकळा होता अगदी. आणि इथे साईडनेच घर वगैरे होती आणि त्याचबरोबर म्हणजे हा जवळपास गजबजलेल्याच एरियात आहे मंदिर. आणि इथे बांधकाम वगैरे सुरू आहे. आणखी याचं एक कंपाऊंड वगैरे त्यांना करायचं आहे, त्यासाठी म्हणून तिकडे सुरू आहे. आमचं ओटी वगैरे भरून झालं. हा अगदी छोटासा ब्लॉग होईल, पण तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला आणखी म्हणजे एक देवी बघायला मिळेल, जे की तुमच्याकडे आहे नाही आहे माहीत नाही, पण आमच्याकडे हिंगलाज भवानी मंदिर म्हणून आहे, जे की खूप प्रसिद्ध आहे. बघा, इथे एक गेले की एक जी श्रद्धालू आहे ती येतच आहे आणि ती देवींची ओटी भरा किंवा पाया वगैरे देवींच्या लाग पडत आहे, हात जोडत आहे देवीला आणि मनातल्या ज्या मनोकामना आहे पूर्ण कर पूर्ण करण्यासाठी आपली इच्छा प्रकट करत आहे. त्याचबरोबर आजूबाजूचा जो परिसर आहे आहे तो म्हणजे इथे राहते लोकांची आहे, पण हा थोडासा एरिया त्यांनी सोडलेला आहे आणि तिथे अगदी मोठी मोठी इतकी झाडं लावलेली आहे. आपण कुठूनही बाहेरून आले तरी इथे शांततेने थोडा वेळ आपण बसून मन मोकळ्या गप्पा मारू शकतो अशा प्रकारे. आणि त्यानंतर इथे बघा गाडी म्हणजे गा आमची तर आम्ही तर ॲटोने आलेलो होतो, त्याच्यामुळे आमचे ॲटो होते. आणि इथे मग या दोन बाया मिळाल्या, ज्या की आम्हाला सांगायला लागल्या की इथे या देवींची काय खासियत आहे. थोडंसं त्यांच्याबरोबर असं बोलणं वगैरे झालेलं. आणि त्यानंतर आता मनूची आपली घाई सुरू होती की मला हेच पाहिजे तेच पाहिजे असं सुरू होतं. हे बघा, हे तर झाड पाहूनच मन भरलेलं. आणि इथे आम्ही दोन तीन फोटोज वगैरे काढून घेतले. अगदी छोटासा ब्लॉग आहे, पण तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करा. आणि इथे आता मग आम्ही आता निघालेलो आपल्या हिंगलाज भवानी मंदिर वगैरे बघितलं, जे की थोडं डीपमध्ये होतं. माझ्यासाठी तो प्रथम अनुभव होता, माझ्यासाठी ते पहिली वेळ होती मी की ज्या मंदिरात गेलेली. मला तो मंदिर म्हणजे अजूनही कुठून निघालो काय निघालो ते तर मला अजूनही कळलेलं नाही. पण काकू वगैरे शुभांगी वगैरे नेहमी जात असतात, तर त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर का होईना माझंसुद्धा दर्शन वगैरे घडलेलं आहे. यावेळेस नऊ दिवस नऊ देवींच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासाठी स्पेशल मी सुद्धा दर्शन घेतलेलं. आणि त्यानंतर आता आपली होती शेवटची देवी, तर जे की तुम्हाला व्हिडिओ आणखी म्हणजे खूप आवडेल, तर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्ही कधी याल तर तुम्ही माझे व्हिडिओ बघून तुम्ही जाऊ शकता त्या त्या एरियामध्ये. आणि खूप पुरातन काळातील खूप म्हणजे प्राचीन मंदिर तुम्ही बघून येऊ शकता. तर त्याच्यामुळे म्हणते की तुम्ही येणारे व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करा. अगदी छोटासा ब्लॉग आहे, काही खूप मोठा नाही आहे, कारण तिथे खूप काही शूट करता आलेलं नाही. आणि मेन म्हणजे आम्हाला सकाळपासून आम्ही जे घरून निघालो होतो तर जवळपास आम्हाला सायंकाळ आठ नऊ वाजले होते तिथंच. त्याच्यामुळे आता थोडीशी रात्र रात्र होत होती, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं लवकर लवकर केलेलं. आणि व्हिडिओसुद्धा खूप काही मोठ्या प्रमाणात मग मला घेता वगैरे आलेला नाही. पण मी तुम्हाला देवीचं मेन म्हणजे आपल्याला होतं देवीचं दर्शन पाहिजे, तर आपल्याला दे मी तुम्हाला देवीचं दर्शन नक्की दाखवलं आहे. अगदी आतमधून मी व्हिडिओ वगैरे घेतलेला आहे, तर तुम्ही बघा.
खूप सुंदर वाटेल तुम्हाला. आणि या आपल्या नवीन सत्रामध्ये नऊ दिवस नऊ देवींचे ब्लॉग दर्शन मी तुम्हाला घडत आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि तुमच्यामुळे मला सुद्धा ते देवी देवींचे दर्शन घडले आणि माझ्यामुळे तुम्हाला सुद्धा घडेल. तर चला त्यात आपण देवींचे आभार म्हणून यात या ब्लॉगला करते मी एंड. आणि आपला एक आणखी समोरचा ब्लॉग राहील तो म्हणजे नववा नवव्या दिवशी नवदेवींच्या दर्शनाचा ब्लॉग आहे. आणि त्यानंतर येणारे ब्लॉगसुद्धा तुम्ही नक्की बघत चला, तुम्हाला नक्की आवडेल. मी असेच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला टाकत जाईल. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करण्यास, शेअर करण्यास विसरू नका. बाय फ्रेंड्स, भेटू आपण असे छानशा ब्लॉगबरोबर. बाय.